देवेंद्रजी, पुढचा नंबर कोणाचा? सुषमा अंधारे देवेंद्र फडणवीसला असं का बोलल्या, जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी विरार नालासोपारा एरियामध्ये विनोद तावडे निवडणुकीच्या आधी एकच दिवस कॅश वाटताना पकडले गेले आणि त्यांच्याकडे जी ही कॅश आहे ती कॅश त्यांच्याकडे असल्याची माहिती हितेंद्र ठाकूर, जे की बहुजन समाज पार्टीचे नेते आहेत, त्यांना ही माहिती देणारा व्यक्ती बीजेपीचाच कोणीतरी एक मेंबर होता असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात महाराष्ट्रभर जवळजवळ सगळ्याच राजकीय नेत्यांकडून प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि सुषमा अंधारेंनी सुद्धा याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती हा आरोप नेहमीच करण्यात येतोय की देवेंद्र फडणवीस हे स्वतःच्या राजकारणासाठी दुसऱ्याचं राजकारण संपवतात किंवा पाय ओढायचे राजकारण ते करतात असा त्यांच्यावर आरोप आहे. देवेंद्र फडणवीसांना त्यांनी ह्या संदर्भातच हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की आधी एकनाथ खडसे, नंतर पंकजा मुंडे, आता विनोद तावडे आणि देवेंद्रजी, आता पुढचा नंबर कोणाचा? बघूया सुषमा अंधारे देवेंद्र फडणवीसला काय बोलले.
जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस किंवा एकूण भाजपा आणि गद्दार गँग किती खालच्या स्तराला, किती निम्नतम स्तराला जाऊ शकते हे मागच्या काही दिवसातनं स्पष्ट दिसत आहे. खेड शिवापूर टोल नाक्याच्या जवळ शहाजी बापूंच्या गाडीमध्ये सापडलेली 25 कोटीची रक्कम असेल किंवा नाशिकमध्ये सापडलेली कोट्यवधीची रक्कम असेल, पैशाचा जो एकूण महापूर सध्या शिंदे फडणवीसांकडून चालू आहे तो एका अर्थाने नोट जिहाद आहे. पण हा सगळा नोट जिहाद चालू असताना आज घडलेली घटना ही एकाच वेळेला भाजप आणि शिंदे हरत आहेत हे तर स्पष्ट आहेच आहे, परंतु भाजपा किती कूटनीतीचं राजकारण करू शकते आणि भाजपा फक्त सोबत घेतलेल्या लोकांनाच संपवत नाही तर भाजपा पक्षांतर्गत लोकांना सुद्धा संपवण्याचं गलिच्छ राजकारण करू शकते हे आजच्या घटनेवरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. काल सन्माननीय नेते राहुलजी यांच्या पत्रकार परिषदेनंतर त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी विनोद तावडेंनी उत्तरादाखल पत्रकार परिषद घेणं किंवा आज नेमकं पैसे वाटतानाच्या त्या सगळ्या घटनेमध्ये विनोद तावडेंनीच सापडणं आणि विनोद तावडेंची माहिती मला भाजपनेच दिली असं हितेंद्र ठाकूरांनी म्हणणं, हे सगळं जर एकूण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांनी अजून एक मराठा नेतृत्व संपवले आहे. भाजपाच्या या एकूण नोट जिहादने तावडेंच्या आयुष्याचा पार विनोद करून टाकलेला आहे. देवेंद्रजी, खुश तो बहुत होंगे आप. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतला एक एक माणूस तुम्ही संपवत आणलात. आधी एकनाथ खडसे, मग पंकजा मुंडे, आता विनोद तावडे. देवेंद्रजी, पुढचा नंबर कुणाचा?